नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी सुधीर लोखंडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वीरश्री गाथा मावळ्यांच्या शौर्याची. मी आज माझ्या काव्यसंग्रहातील प्रथम पुष्प घेऊन आपल्या समक्ष येत आहे, ज्याचं नाव आहे वीरश्री रामजी पांगेरा. हा इतिहास आहे कनेरगडाचा. ज्यावेळेस तीस हजारांची फौज घेऊन दिलेर खान कनेरगडासाठी आला होता आणि त्यावेळी त्याला कडू झुंज दिली होती वीरश्री रामजी पांगेरे यांनी फक्त सातशे मावळ्यांनीशी. तर ठीक आहे, बघूया आपण रामजी पांगेरा यांचा इतिहास. सातशे हत्यारबंद मावळा स्वराज्य रक्षक गस्तीवरती, दिनरात भिरभिरती सातशे गरुडते आसमानी, सावध दक्ष शत्रू समक्ष राखण्या पक्ष स्वराज्याचा, दौडती वीर दिवस रात्र हुंकार भरती शिवशंभोचा, गडकोट असो वा जंगलदरी हर हर महादेवची ललकारी, एक एक नग तोफ जणू एक भारी सहस्त्रावरी, मदमस्त ऐरावत जणू रणी भासतो मर्दानी, रक्त न वाहे नसातुनी वाहे स्वराज्य शिवशाही, वाहे स्वराज्य शिवशाही. हेर बातमी देई मग दिलेर धावतो कनेरगडी, दिलेर दिलेर तो आलमगिराचा मुरारबाजीचा मारेकरी, आज आता घुसणार स्वराज्य मारण्या कनेराला, तीस हजारी फौज तयाची डसण्या आला स्वराज्याला, तीस हजारी फौज तयाची डसण्या आला स्वराज्याला. चौताळला मग वीरभद्र तो रुद्र रुद्र महारुद्र जणू, लाल भडक मग नेत्र जाहले हुंकारून उठला बाहुबली, म्हणे गर्जुनी गड्यानो लांडगा आला स्वराज्यावरी, तयार व्हा शिकारीला सातशे वाघ ते फाकडे, कोण कोण तो वीर कोण तो तीस हजार आव्हान देतो, परशुरामाचा रुद्रावतार तो रामजी पांगेरा नाव धरतो, रामजी पांगेरा नाव धरतो. येऊ देत दिलेर असा समोर उभा फाडतो, फाडतो स्वतःचा अंगरखा मग उघडा बंब देह दावतो, जणू हनुमान वज्रदेही भुजदंड बलदंड भीम बाहू, उद्दंड शौर्य शौर्य प्रचंड म्हणे, लढे वीर जो रणी त्याला सोन्याची कडी, पळे जो पाठ दाऊनी त्याला चोळी बांगडी, पळे जो पाठ दाऊनी त्याला चोळी बांगडी. भरली भरली वीरश्री मग सातशे चौताळले, फाडले साऱ्यांनी अंगरखे सगळे उघडे वागडे, फाडले साऱ्यांनी अंगरखे सगळे उघडे वागडे, देह चमकती काळे घामानी नाहले, जणू नाहती घामानी सह्याद्रीचे कडे. आला दिलेर खुशहाल म्हणे मग बस इतने से खड़े राह में, दो मिनट में निपटा देंगे, घेर लिया अगर इनको कितनी देर टिक पाएंगे, उतारो गर्दन सबकी मिट्टी में मिलवा दो, हूँ दिलेर में दिलेरी मेरी सबको दिखला दो, टूट पड़ो सब एक साथ कर दो मैदान को झट से साफ, भागने एक भी पाए ना, झुका दो कनेर को सामने, जो झुकना कभी माने ना, जो झुकना कभी भी माने ना.
धावले सातशे घुसले घुसले सरळ गर्दीमध्ये, अवतार पाहुनी रुद्र हरवला वीरभद्र मग संचारे. फिरे सुदर्शन रणी जणू किंकाळे आणि खुले रणांगण, रक्तरंजित रक्तरंगी सातशे नाहले. आधीचे काळे मग लाल लाल सिंदूर रक्ताचा लेपला, आधीचे काळे मग लाल लाल सिंदूर रक्ताचा लेपला. शत्रू रक्ताने नाहले जणू महारुद्र कोपला, शत्रू रक्ताने नाहले जणू महारुद्र कोपला. सप सपासप खनखनाट मग दणदणाट उडे, रामजीच्या तलवारी खाली नुसते तुकडे तुकडे. वारावरती वार वारन तलवारीची धार धार, चिळकांड्यावर चिळकांड्या मग उष्ण रक्ती उडती तुषार. धर धर मग मार मार रामजी लढे मग शत्रुगार, तलवार फिरे मग फैल फार. कधी उरात कधी मस्तकात कधी हात हात कधी पाय पाय, मृत्यूचे तांडव हाय हाय, मृत्यूचे तांडव हाय हाय. पाहुनी तांडव तो विशाल गनीम म्हणे अरे भागो भागो, मराठा नहीं ये तो फौज शैतानी. दिलेर बघे डोळे फाडून ये कौन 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 सा है, ये तो बिलकुल मुरारबाजी सा है, ये तो बिलकुल मुरारबाजी सा है. एक नहीं सात सौ बाजी, भागो बचना मुश्किल है. पळाला पळाला पाय लावून माघारी, म्हणे पुन्हा ना येणे आता जीव वाचला लय भारी, म्हणे पुन्हा ना येणे आता जीव वाचला लय भारी. तीस हजारावरती पडले सातशे भारी, तीस हजारावरती पडले सातशे भारी. एवढा प्रचंड पराक्रम नीतीलाही मान्य नव्हता. पण वीर हरपला वीरभद्र तो पराक्रमी गाजला, विसरला इतिहास तयाचा गाव घरन वारसा. मर्द मराठ्यांचा इतिहास रामजी, रामजी राणा रामोशांचा तो रामवंशी शोभला. मुठभर लढले परात भराभर रामजी अमर जाहला, रामजी अमर जाहला. ही पहिली लढाई जी मैदानात समोरासमोर झाली. काही मावळे वीरश्रीला प्राप्त झाले, पण सातशे मावळ्यांनी तीस हजारांचा पराभव केला. एवढा प्रचंड पराक्रम आजवर कधीही झाला नव्हता. ही ताकद होती शिवविचारांची, रामजीच्या सहकार्यांची आणि माझ्या राजांच्या मावळ्यांची. जय भवानी, जय शिवराय. माझी कविता जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा आणि हो, शेअर करायला अजिबात विसरू नका.